आपण याआधी एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्याच्यामध्ये आपण दोघी GR दाखवलेले होते. तर त्या GR मध्ये पहिला GR असा होता की 30 तारखेला तो GR आलेला होता आणि त्याच्यानंतरून कालही म्हणजे 1 तारखेला हा GR पुन्हा आलेला होता. GR मध्ये असं होतं की बाबा लाडक्या बहिणींसाठी शासनाने GR काढलेला होता. तर त्याच्यामध्ये 1500 रुपये हे वितरित होतात, ते तर सर्वांना माहितीच आहे. परंतु ते कधी मिळणार तर त्याची तारीख समोर आलेली आहे आणि मुद्दा असा आहे की आज हे वितरण होणार आहे आणि त्याच्यासाठी तुमची DBT ही आधारशी लिंक पाहिजे. तर DBT कशी लिंक करायची आपण लगेच 2 मिनिटाच्या आत बघून घेणार आहोत, व्हिडिओ पूर्ण बघा. तर DBT असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळतील, जर कधी DBT नसेल तर तुम्हाला एकही रुपया हा मिळणार नाही. वारंवार सांगतोय की तुम्हाला एकही रुपया हा मिळणार नाही. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला इथे NPCI वर पहिलीच वेबसाईट ओपन करायची. घरी बसल्या बसल्या DBT करा, कुठेही जाण्याची गरज नाही, ना बँकेत जायचं ना कुठे जायचं, घरी बसल्या बसल्या मोबाईलवरूनही तुम्ही हे करू शकता. मग कन्झ्युमरमध्ये जायचंय, मग ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं, भारत आधार सीडिंग एनेबलर. DBT असेल तर तुम्हाला पैसे मिळतील, DBT नसेल तर तुम्हाला एकही रुपया हा मिळणार नाही. आणि DBT असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील, नाहीतर मग तुमचा हा हप्ता पुढच्या पुढच्या महिन्यामध्ये ट्रान्सफर केला जाईल, जेव्हा DBT होईल त्या टायमाला तो तुम्हाला मिळणार आहे. आता बघा इथं ऑप्शन आलंय आधार सीडिंग. सर्वात अगोदर तुमचा इथं आधार नंबर टाकायचा आहे, मग सीडिंगवर क्लिक करायचं आहे. इथं तुमचा पूर्ण जो आधार क्रमांक आहे 12 अंकांचा तो टाकायचा, मग सीडिंगवर क्लिक करायचं, मग तुमची इथं बँक निवडायची. आता जवळपास इथं महाराष्ट्रातील सगळ्याच बँका अवेलेबल आहेत, तुमची जी काही बँक असेल तिथून निवडायची आणि त्याच्यानंतर फ्रेश सीडिंग. त्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली एक ऑप्शन दिसेल की अकाउंट नंबर टाकायचा आहे. तुमच्या जो बँकेचा पासबुक आहे, पासबुकवर तुमचा अकाउंट नंबर असतो तो इथं टाकायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर इथं क्लिक करायचं आहे, मग हा खाली जो कॅचअप आहे कॅचअप टाकायचा आणि सबमिट करायचा. त्याच्यानंतर जो तुमच्या आधार कार्डला नंबर लिंक असेल त्याच्यावर एक OTP जातो, तो OTP तुम्हाला त्या टाकायचा आहे. त्याच्यानंतर 2 मिनिटांमध्ये तुमचं हे आधार सीडिंग होऊन जाईल. जर कधी हे आधार सीडिंग तुम्ही वितरण चालू होण्याच्या अगोदर केलं तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. जर कधी वितरण चालू केलं आणि त्याच्यानंतर समजा शासनाने हे पैसे टाकण्यास सुरुवात केलेली, सुरुवात केल्यावर जर कधी ते पैसे तुमचं नाव त्या यादीतून चाललं गेलं पुढं तर तुम्हाला त्या योजनेचे पैसे हे 1500 रुपये आता मिळणार नाही. तुम्हाला कोणते पैसे मिळतील तर पुढच्या महिन्यामध्ये जे 1500 रुपये आहेत ते तुम्हाला मिळतील. असे खूप आहे 4 महिन्यांचे, 5 महिन्यांचे असे कित्येक लाडक्या बहिणींचे पैसे हे DBT मुळे मागचे पैसे मिळाले नाही. तर तुमची ही रक्कम जाऊ नये त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही लवकरात लवकर ही DBT करून घ्या. DBT केली तरच तुम्हाला लाडक्या बहिणीचे हे पैसे मिळणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.